तर भक्तांनो, तुम्हाला माहीत आहे का भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे देवाला शोधणं नाही, भक्ती म्हणजे स्वतःला शोधणं आहे. देव कुठेतरी पर्वतावर किंवा आकाशात नाही, तो आपल्या श्वासात, आपल्या अंतर्मनात, आपल्या प्रत्येक भावनेत विराजमान आहे. कधी कधी जीवनात असा काळ येतो की आपल्याला वाटतं आपल्याकडे काहीच उरलं नाही, लोक सोडून जातात, परिस्थिती बदलते, पण एक गोष्ट आपल्याकडे कायम सोबत असते, ती म्हणजे भक्ती. भक्ती मनाला टिकू देते, मनाला समजावते की तू एकटा नाहीस, कुणीतरी आहे तुझ्यावर प्रेम करणारा, तुला सांभाळणारा, तुला उभं करणारा. जेव्हा मन थकून जातं, हार मानायला लागतं, तेव्हा देवाला एक हार हाक मारली ना की एक अदृश्य शक्ती येऊन आपल्या पाठीवर हात ठेवते आणि म्हणते, उठ, तुझा मार्ग अजून संपलेला नाही. भक्ती म्हणजे चमत्काराची मागणी नाही, भक्ती म्हणजे संकटात धीर धरणं आणि अंधारात देव आपल्यासोबत आहे ही भावना अनुभवणं. कधी कधी लक्षात येतं, देव इच्छा पूर्ण करत नाही पण बळ देतो, मार्ग दाखवत नाही पण पाऊल टाकण्याची हिंमत देतो. भक्ती म्हणजे देवाला सांगणं नाही की माझं ऐक, भक्ती म्हणजे त्याला म्हणणं, जे तू ठरवलंयस ते स्वीकारण्याची ताकद दे. आणि खरी भक्ती तेव्हाच पूर्ण होते जेव्हा आपण देवाकडे काही न मागता फक्त त्याची साथ मागतो. भक्तीने आयुष्य बदलतं, वाट सुकर होत नाही पण चालताना बळ मिळतं, मन शांत होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण स्वतःला ओळखायला लागतो. देवाकडे प्रार्थना करा, पण शब्दामध्ये नाही, भावनेमध्ये. कारण देवाला शब्दाची भाषा नाही, तो तुमच्या मनाची भाषा समजतो. भक्ती म्हणजे रोज मंदिरात जाणं नाही, भक्ती म्हणजे रोज मनाला स्वच्छ करणं, वाईट विचार दूर करणं, चांगुलपणा जपणं आणि स्वतःवर व इतरांवर प्रेम करणं. भक्ती तिथेच पूर्ण होते जिथे मन शांत होतं आणि आत्मा देवाच्या चरणी विसावतो. Ramkrishna hari Ramkrishna hari या नामातली शक्ती मन शुद्ध करते आणि जीवनाला देवाच्या जवळ घेऊन जाते. देव सदैव आपल्यासोबत आहे, कधी मित्र म्हणून, कधी बापासारखा आधार देऊन आणि कधी आईसारखी माया देऊन. तर भक्तांनो, असाच भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून जोडलेले राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.